मित्रांनो, मगाशी मिलिंद साहेब म्हणाले की एका सुप्रीम कोर्टाच्या आपल्या हायकोर्टाच्या जजचा उल्लेख करून महानगरपालिका आपल्या दबावतंत्र वापरते. ही गोष्ट जेव्हा काल मी पत्र वाचलं 12 वाजता, माझ्या डोक्यात ट्यूब पेटली आणि मी 1 वाजता महानगरपालिकेमध्ये RTI टाकलाय. काय RTI टाकलाय की तुम्हाला हा जो अहवाल कोणी लिहून दिलाय तो कुठल्या सुप्रीम कोर्टाच्या हायकोर्टाच्या आदेश आयुक्ताने आपला जजने लिहून दिलाय याची मला माहिती द्या. मला ती फाईल बघायची आहे. ती फाईल मिळेल तेव्हा मिळेल, तिथे काय होईल तेव्हा होईल. पण आता आपला मेन मुद्दा काय आहे? समान काम समान वेतन. आता वरती जवळजवळ 1.5 तास मीटिंग झाली. 1.5 तासाची पूर्ण व्हिडिओ शूटिंग आपल्याकडे केलेली आहे. कोणी केले? आपल्या ह्या कामगाराने आपल्या 1.5 तासाची पूर्ण शूटिंग केलेली आहे. त्या पूर्ण मीटिंगचे आपण मिनिट्स केलेले आहेत आणि आपलं म्हणणं कसं योग्य आहे आणि महानगरपालिका कसं चुकीचं सांगून वेळ मारून नेते याचं आम्ही त्यांना ठणकावून सांगितलंय. मित्रांनो, परवा मीटिंग मध्ये तुम्हाला सांगितलं मी की आता माघार नाही. माघार घ्यायची आहे का? घरी जायचंय का? परत 2-4 दिवसांनी मोर्चा काढायचा आहे का? माय मावल्या हो, तुम्ही 2-4 दिवसांनी मोर्चा काढायचा विचार करताय. मी तर म्हणतोय आजपासूनच सुरुवात झाली पाहिजे.
आजपासूनच.
नेक काम में देरी नहीं, नेक काम में आम्ही आता तुम्हाला आंदोलनाची रूपरेषा सांगू.
देरी नाही, देरी नाही.
या क्षणापासून आंदोलन सुरू होईल. 1 मिनिट मागे नाही, 1 मिनिट पुढे नाही. आता आम्ही काय करणार? उदाहरणार्थ आम्ही उपोषणाला बसणार. उपोषणाला कोण बसणार? मंगेशलाल आणि 2-4 कार्यकर्ते बसणार. अरे बाकीचे काय करणार? उद्या सकाळी येणार, झाडू मारणार, काम करणार, घरी निघून जाणार. असं होणार आहे का? मग काय होणार आहे?
झाला. एक मिनिट, सर्वांचं मत आहे की काम बंद झालं पाहिजे. कोणाकोणाचं मत आहे काम बंद झालं पाहिजे? आता एक मिनिट ऐका, तुम्ही किती मोजून 2000, कामाला 8000, मग 2000 काम बंद करायचं. एक मिनिट ऐका जरा, 2000 काम बंद करायचं, उरलेल्या 200 लोकांनी घरी थांबायचं, 2000 लोकांनी घरी थांबायचं, 2000 लोकांनी लांब शेताच्या बांधावर उभं वाट बघायची की अरे हा मंगेशाला आंदोलन करतोय ना, काम काय होतं बघूया. आणि ज्यावेळी निर्णय होता भाषण ऐकायला यायचं आणि 2000 लोकांनी सांगायचं अरे कायच नाही होणार, यांचं त्यांचं पाकिट वाढून भेटेल, तुमचं काय नाही होणार. बरोबर आहे? यावेळी असं होऊन देणार नाही. यावेळी तुमच्या म्हणण्याप्रमाणे 100% काम बंद होणार म्हणजे होणार. एक मिनिट, नुसत्या टाळ्या वाजवू नका, तुम्हाला मग साहेब म्हणाले निर्णय झाल्याशिवाय टाळ्या वाजवायच्या नाही.
ऐका रे
तुमच्या म्हणण्याप्रमाणे 100% नवी मुंबई महानगरपालिकेचं काम बंद होणार या क्षणापासून. थांब रे बाबा, थांब दादा, थांब थांब. या क्षणापासून हे आंदोलन मागे घेतलं जाणार नाही.
नाही,
आजपासून, आत्तापासून, असे पाहिजेत माग, आत्तापासून आपण आंदोलनाची रूपरेषा ठरवतोय.
सुरुवातच झाली.
काय ठरवतोय?
ओके,
रूपरेषा ठरवतोय. आपण काही जण उपोषणला बसू. काय करू? काही जण उपोषणला बसू. उद्या शनिवार आहे, महापालिका बंद. परवा रविवार आहे, महापालिका बंद.
अरे ऐका रे,
मला माहिती आहे, सोमवारी महापालिकेचा वर्धापन दिन, उद्या कुत्रा नसणार.
नाही
31 तारखेला सर्व दारू प्यायला असणार.
हो,
1 तारखेला सर्व विष्णुदासला असणार. आता तुम्ही 5 दिवस काम बंद करून कोणता मोठा वाघ मारणार?
काहीच नाही. नाही,
त्यामुळे नेतृत्व हे कधीही दिशाहीन नसावं. सुदैवाने भोईर साहेब, दादासाहेब निकाळजे, गजबे साहेब, मिलिंदजी नागरे साहेब, नाटा साहेब असे सर्व दिग्गज नेते आपल्याकडे असताना आपण ज्या ज्या लढाया लढलो त्या सर्व लढाया आपण यशस्वी केल्या. माझं असं म्हणणं आहे, मी माझं वैयक्तिक मत सांगतो, मग आता भोईर साहेबांनी डिसाईड करू आणि त्याच्यावरती निर्णय घेतला जाईल.
ओके
आता 4 वाजले, जवळजवळ दिवस संपेला जमा आहे.
ओके, झाला.
उद्या सकाळपासून कामगार संघटनेच्या मुख्य पदाधिकाऱ्यांनी, कुणी मुख्य पदाधिकाऱ्यांनी आणि बाकी तुम्ही कार्यकर्त्यांनी आमच्या बरोबर उपोषणाला बसायचं. काय म्हटलं मी?
हो
उपोषणाला बसायचं. उद्या शनिवार आहे, परवा रविवार आहे, 2 दिवस आपण साखळी उपोषण करायचं. साखळी उपोषण म्हणजे काय? सकाळी 9 वाजता यायचं, 5 वाजता खाऊन पण घरी जायचं.
जाय,
सोमवार सकाळपासून खरी लढाई कधी सुरू होणार आहे?
सोमवार.
सोमवार सकाळपासून. सोमवार सकाळपासून आम्ही जे कोण पदाधिकारी मोर्चा उपोषणाला बसू ते अन्नाचा आणि पाण्याचा कणी तोंडात घेणार नाही. कधीपर्यंत घ्यायचं नाहीये?
जोपर्यंत निर्णय नाही.
मरेपर्यंत का नाही. या पिरियडच्या मध्ये आपल्या सर्व मावशा ज्या हुशार आहेत, आपले जे कामगार जे हुशार आहेत, जे इतर युनियनचे नेते आहेत, त्या सर्व नेत्यांना जाऊन भेटायचं. काय भेटायचं? त्या सर्व नेत्यांना जाऊन भेटायचं आणि त्यांना सांगायचं की समाज समता कामगार गेली खड्ड्यात, तुम्ही सर्व नेत्यांनी सफाई कामगारांच्या आणि इतर कामगारांच्या भवितव्यासाठी सर्व पक्षीय सर्व संघटनांचं मिळून आपण काम बंद आंदोलन करू. काय करूया?
काम बनव.
मला श्रेय नको, भोईर साहेबांना श्रेय नको, समाज समताला श्रेय नको. मी आज या स्टेजवर खुलेआम सांगतोय की ह्या महानगरपालिकेत जेवढ्या संघटना आहेत, ज्या कोणी असतील त्या सर्वांनी त्या कामगार लढ्यामध्ये आता सहभागी व्हा आणि ह्या अटीतटीची लढाईला अंतिम स्वरूप द्या. श्रेय कोणाला नको आहे, आपल्याला फक्त कामगारांचा पगार वाढ द्यायची आहे. काय द्यायची आहे हे तुम्हाला पटतंय का? आता उद्या युनियनवाले म्हणतील बाबा आम्ही नेत नाही, मग त्यावेळी आमचा बांबू तयार आहे. मग जो सोबत येईल त्याला घेऊन, जो नाही येणार त्याला सोडून आणि जो मध्ये येईल त्याला गाडून आपल्याला हा 100% संप यशस्वी करायचा आहे.
जो नाही त्याला
पण संपाची नोटीस द्यायला 14 दिवस आपण देऊ शकत नाही आणि त्यामुळून आजपासून या क्षणापासून 3 दिवस साखळी उपोषण आणि त्यानंतर आमरण उपोषण करायचं. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, 31 तारखेला रात्री ही महानगरपालिका इथे 25 लाखाची विद्युत रोषणाई करते. माहिती कोणा कोणाला? इथे लाइटिंग मध्ये कोणा कोणाला माहिती आहे? माहिती आहे? ही लाइटिंग बघा किती लोक माहिती आहे? ही लाइटिंग बघायला जवळजवळ 2-4 हजार लोक असतात आणि ही 2-4 हजार लोक ज्यावेळी ते असतील आणि त्यावेळी या सफाई महानगरपालिकेला चमकवणारा, या महानगरपालिकेला विविध पुरस्कार देणारा सफाई कामगार जर भीक मागत खाली बसलेला असेल ना, तर या महानगरपालिका लाज वाटेल आणि ही महानगरपालिका निर्णय घेईल, अन्यथा निर्णय होणार नाही. मित्रांनो, हा डिसेंबरचा महिना आहे. पुढच्या महिन्यात काय आहे?
जानेवारी.
जानेवारी. तेव्हा काय असतं? स्वच्छ महाराष्ट्र अभियान, स्वच्छ भारत अभियान. मी तुम्हाला शब्द देतोय, जोपर्यंत हे समान काम समान वेतन संपणार नाही, आंदोलन मागं घेतलं जाणार नाही. मागच्या वेळी सर्वात पहिला जेव्हा आपण आंदोलन सुरुवात केली मित्रांनो, आपण 2014ला जेव्हा पहिलं आंदोलन केलं, आपण 80 दिवस उपोषणाला बसलो. किती दिवस?
आपण 83 दिवस उपोषणाला बसलो होतो. मला वाटत नाही तेवढी गरज पडेल आता, तर तेव्हा आपण जरा लहान पिल्लू होतो, आता आपण जरा मोठे झालोय ना. मित्रांनो, आम्ही उपोषणाला बसणार आहोत, आम्ही आंदोलन करणार आहोत. अजून त्यात काही रूपरेषा चेंज होईल, त्या सर्व गोष्टी स्वीकारल्या जातील, केल्या जातील. तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही तुमच्या प्रत्येक साईटवरच्या कामगाराला, तुमच्या जो पण तुमचा मित्र असेल, ओळखीचा कामगार असेल, जो कामावर येत नसेल, जो मोर्चाला येत नसेल, जो आंदोलनात येत नसेल, अशा प्रत्येक कामगाराला आपल्या ह्या आंदोलनाची रूपरेषा समजून सांगायची आहे. आणि अभी नहीं तो कभी नहीं ही अंतिम लढाई आहे मित्रांनो. तुमच्याकडे 3 महिने आहेत. 3 महिने थांबायचंय का? 3 महिने थांबायचंय का? मग तुम्हाला एक स्पष्ट सांगतो, आता हा मोर्चा संपल्यानंतर तुम्ही लोकांनी निघून जायचं शांतपणे. भोईर साहेब आणि आम्ही आणि बाकीची आपली कमिटी आहे ती निर्णय घेईल आणि तुम्हाला उद्यापासून होणाऱ्या उपोषणाचा, काय म्हटलं मी, पूर्ण माहिती दिली जाईल आणि तुम्ही नेहमीप्रमाणे इथे जमायचं आहे. बरोबर आहे? जमणार की नाही जमणार? या मरतोय मरतोय मंगेश मेला मेला, आपल्याला काय. तुमच्या सर्वांचे कृपा आशीर्वाद खूप आहेत, असं काही होणार नाही. पण मित्रांनो, आता ही लढाई आणि महानगरपालिकेची चोरी उघड पडल्याशिवाय आपण थांबायचं नाही. महानगरपालिकेला समान काम समान वेतन द्यायचं नसेल तर त्यांनी लिहून द्यावं की आम्ही हे याच्यासाठी देत नाही आहोत आणि आपण आपलं म्हणणं दिलेलं आहे. मी आज इथे उभा राहून नवी मुंबई महानगरपालिकेत असलेल्या सर्व संघटना, सन्माननीय संजीव नाईक साहेब, सन्माननीय रवींद्र सावंत साहेब, सन्माननीय गजानन कोटुळे साहेब, गजानन काळे साहेब आणि अजून ज्या ज्या कोणी संघटना आहेत त्या सर्व संघटनांना मी स्वतःचं पद साईडला ठेवून एक कामगार म्हणून आवाहन करतोय की तुम्ही सर्वांनी आता या लढाईत सामील व्हा. झालं पाहिजे. आणि ही लढाई एकट्या समाज संघाची नाहीये, एकट्या मनसेची नाहीये, एकट्या श्रमिक संघाची नाहीये, तर ही लढाई सर्व कामगारांची आहे. आणि म्हणून सर्व कामगारांनी आणि सर्व संघटनांनी याच्यात सहभागी व्हा आणि ही लढाई यशस्वी करा. जर विचार करा, 100% संख्या युनियन एकत्र आल्या आणि एक दिवस जरी पाणी नाही सोडलं ना, काय म्हटलं मी, तर अख्खी हालचाल होऊन जाईल. मित्रांनो, पाणी आपण सोडायचं, कचरा आपण उचलायचा, उंदीर आपण मारायचे, लाईट आपण लावायची. महानगरपालिका ज्या ज्या मूलभूत सुविधा पुरवते त्या सर्व मूलभूत सुविधा आपण पुरवायच्या, ती सर्व कामं आपण करायची, हॉस्पिटलमध्ये बहुउद्देशीय कामं करायची आणि पगार घ्यायचा अनस्किल वर्करचा. या सर्व गोष्टी असताना आपण या महानगरपालिकेसाठी बरंच काही केलेलं आहे. आणि आता जोपर्यंत समान कामाला समान वेतनाचा निर्णय होणार नाही तोपर्यंत कुठलाही कामगार माघार घेणार नाही. मी इतकं बोलतो, भाषण संपवतो. भाषण संपल्यानंतर मोर्चा संपवला जाईल. मोर्चा संपण्यापूर्वी आपल्या कालच आपल्या देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं दुर्दैवी निधन झालेलं आहे. तर आपण सर्वांनी उभं राहायचं, त्यांना शांत चित्ताने श्रद्धांजली व्हायची आणि त्यानंतर आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपवरती मेसेज टाकू, त्या पद्धतीने उद्यापासून आंदोलनाला सुरुवात करायची. तीन मोर्चा संपवण्याच्या अगोदर एकदा एक घोषणा देऊया.